नमस्कार, मी वंदना शिंदे, प्रॉपर पुण्यातून आहे. बाय प्रोफेशन माझा टूर्स अँड ट्रॅव्हलचा बिझनेस आहे. गेले 14 वर्ष झालं मी हा बिझनेस रन करत आहे. आज डॉमेस्टिक, इंटरनॅशनल लेवलला हा माझा बिझनेस जाऊन पोहोचलेला आहे. पण हा बिझनेस करत असताना मलासुद्धा माझ्या आयुष्यामध्ये खूप अडीअडचणी आल्या. अगदी 14 वर्षात मी आज ज्या सक्सेसफुली जे बिझनेस रन करते, तर तो असाच नाही झालेला आहे की त्याच्या पाठीमागे माझे 14 वर्षाचा परिश्रम आहे. 14 वर्ष जे काही मी मेहनत घेतलेली आहे, म्हणून आज मी त्या लेवलला जाऊन पोहोचलेली आहे. तर माझं सर्व महिलांना एकच सांगणं आहे की आयुष्यामध्ये आपल्याला जर काही करायचं असेल तर तुम्ही मनापासून ठरवा. एखादी गोष्ट जर तुम्हाला कुठलाही व्यवसाय असू द्या, छोट्यातला छोटा असू देत या मोठ्यातला मोठा असू देत, कुठलाही व्यवसाय जर करायचा असेल तर त्या व्यवसायाचं पूर्णपणे ज्ञान घ्या. त्याचं ज्ञान घेतल्याच्या नंतरनं त्या व्यवसायाला तुम्ही सुरुवात करा. त्याच्यानंतरनं तो व्यवसायात तुम्हाला सक्सेस मिळणार आहे. पण त्याच्यात खूप अडीअडचणी येणार आहेत. त्याच्यासाठी तुम्ही खचून जाऊ नका, घाबरून जाऊ नका. कोणाचा सल्ला घ्या, ज्या अनुभवी लोक आहेत त्यांना भेटा, त्यांच्याशी म्हणजे संवाद साधा. संवाद साधल्यानंतर तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि तुम्ही त्याच्यातून पुढे जाताल. तर माझ्या आयुष्याचा थोडासा प्रवास मी सांगते. अगदी माझं जे लग्न आहे ते 1991मध्ये झालं. त्याच्यानंतर ना अगदी पुढच्या हार्डली 5 वर्षे मी माझ्या आयुष्यामध्ये संसार केलेला आहे माझ्या मिस्टरांसोबत. माझे पार्टनर फक्त मला 5 वर्षांची साथ लाभली त्यांची. त्याच्यानंतर ना माझी 2 छोटी चिमुरडी घेऊन मी घराच्या बाहेर पडले. कारण त्याचं रिझन कारण वेगळं होतं. ते प्रत्येक महिलेलाच माहिती आहे की ते काय कारण असू शकतं. की जसं की आज आम महिला, भरपूर साऱ्या महिला अशा आहेत की ज्यांचे फॅमिली प्रॉब्लेम्स असतात. तसंही माझा प्रॉब्लेम होता. माझ्या सांगायला तर हरकत नाही आहे, पण माझ्या मिस्टरांना सुद्धा म्हणजे अगदी व्यसन लागलेलं होतं. तर त्यांनी त्या व्यसनामध्ये पूर्ण व्यसनाधीन होऊन गेले आणि त्यांना मुलं, बायको, संसार याचं कशाचंही भान नव्हतं. मग अशा वेळेस माझ्या पुढे काहीही पर्याय नव्हता. मला माझी दोन्ही मुलं घेऊन घर सोडावं लागलं. मी 4 ते 5, जवळपास 5 वर्ष माझ्या आईवडिलांच्याकडे राहिले. नंतर परत कॉम्प्रोमाइज केले, परत सासरी आले, परत 5 वर्ष त्यांच्याबरोबर आणखीन संसारात घातले. पण कुठल्याही प्रकारचं म्हणजे त्यांच्यामध्ये काही सुधारणा नाही झाली. नंतर ना मग अशी वेळ आली की मुलांची शिक्षण आली पुढे. शिक्षणांच्या वेळेला मग मुलांना शिक्षणासाठी पैसे नसायचे. खूपदा अर्धपोटी उपाशी राहावं लागायचं. घरामध्ये केलेला स्वयंपाकसुद्धा कधी खाऊ देत नव्हते आम्हाला. मग अशा सिच्युएशनमध्ये काय करायचं? तर मग स्त्रीच्या पुढे दोनच ऑप्शन असतात. एक तर आयुष्यामध्ये म्हणजे तिने हरायचं आणि आत्महत्या करायची, हा पर्याय. तर मग हा पर्याय योग्य आहे का? तर बिलकुल नाही आहे. मग मी ठरवलं की माझ्यासमोर दोनच ऑप्शन आहेत. एक तर आयुष्यात कष्ट कर, नसेल तर आत्महत्या कर. मग आत्महत्या हा पॉईंट योग्य नाही वाटला, कारण मला लोकांनी नावं ठेवलं असतं त्या ठिकाणी. लोक म्हटलं असते की या स्त्रीमध्येच काहीतरी प्रॉब्लेम आहे, हिच्यातच काहीतरी खोट आहे, म्हणून हिने आत्महत्या केली आहे. मग माझ्या 2 चिमुरड्यांचं काय?
मग त्यांच्यासाठी मी ठरवलं की मी आयुष्यात लढणार, मी आयुष्यात पुढे जाणार. माझे स्वप्न फार मोठी होते, मला फार मोठ्या लेवलला जायचं होतं, पण मला ती साथ न भेटल्यामुळं मी त्या लेवलपर्यंत पोहोचू शकत नव्हते. माझे सगळे नातेवाईक, माझं सर्कल सगळं माझ्यापासून तुटलेलं होतं. मला अगदी जवळ कोणाच्या कार्यक्रमात जर गेले, मी फंक्शनमध्ये गेले, तर माझे जवळचे नातेवाईक माझ्या शेजारून असं मला साईड देऊन जायचे. कारण का त्यांना वाटायचं हिची खूप अत्यंत हलाखीची परिस्थिती आहे, हिच्या जर जवळ गेले, हिच्याशी जर आपण संवाद साधला तर ही आपल्याला पैसे मागते की काय, आपल्याला मदत मागते की काय, अशा लोकांचं म्हणजे माझ्या बाबतीतलं नेचर बनलेलं होतं. पण मी त्याही गोष्टींना घाबरले नाही. पण आयुष्यात मी कधीच कोणाला एकही रुपया मागितला नाही नातेवाईकांना. फक्त आणि फक्त मला या सगळ्या गोष्टींच्या पुढे जाण्यासाठी जर सपोर्ट केला असेल तर तो माझ्या वडिलांनी केलेला आहे. माझे वडील मला नेहमी सांगायचे, आयुष्यात फक्त लढायचं, मागे सरायचं नाही, हारायचं नाही. हार तेव्हाच मारायची ज्या वेळेस तुझे श्वास संपतील त्या दिवशी तू हारशील, तोपर्यंत तू हारणार नाहीयेस, तोपर्यंत तू फक्त लढतच राहणार आहेस. आणि मी तोच एक वडिलांचा शब्द पुढे घेतला आणि आयुष्याशी झुंज द्यायला सुरुवात केली. झुंज देत देत आज माझ्याकडे प्रत्येक प्रकारच्या वेळ आल्या. आज माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी मला पैसे नव्हते, माझ्याकडे कुठलाही व्यवसाय नव्हता, नोकरी नव्हती. माझं शिक्षण फक्त जर पाहायला गेलं तर मी फक्त 10वी पास आहे. 10वी पास शिक्षण असल्याच्या नंतर ती स्त्री काय करू शकते? तिच्या पुढं फक्त एकच व्यवसाय असू शकतो की धुणे भांड्याची कामं केली पाहिजेत, त्यांनी स्वयंपाकाची कामं केली पाहिजेत किंवा मग भाजी विकली पाहिजे. हे 2-3 ऑप्शन तिच्या पुढे असतात. माझ्या पुढे कुठलाच ऑप्शन नव्हता. मी धुनी भांडी करू शकत नव्हते, कारण एका चांगल्या फॅमिलीतून बिलॉंग करत होते. आईवडील जर पाहायला गेलं तर माझ्या माहेरी पाटील आहेत आणि अशा मग त्यांच्या नावाला कलंक लागेल असं कामही करू शकत नव्हते. म्हणून मग मी मार्केटमध्ये आपला पुण्याचं मार्केट यार्ड, त्या मार्केट यार्डला येऊन भाजी घेऊन घ्यायचे आणि पुण्याचाच नेहरू चौक म्हणजे आपली मंडई, त्या मंडईमध्ये मी रोडला बसून भाजीसुद्धा विकलेली आहे. सणवार आले, रक्षाबंधन आलं, राख्या विकायचे, संक्रांत आली तिळगुळ विकायचे, शाळा चालू झाल्या वह्या पुस्तकांचे स्टॉल लावायचे, दिवाळी आली फटाके विकायचे, अगदी यात्रा असल्या तर मी उरसामध्ये पानपट्टी सुद्धा, पान सुद्धा बनवून विकलेलं आहे. पानाचे प्रकार सुद्धा मला सगळे आहेत. आज मी माझे म्हणजे ती एक पानाचं जे ताट असतं आणि त्याची जी भांडी आहे ती मी जपून ठेवलेली आहेत, कारण माझ्या आयुष्याची सुरुवात तिथून मला टर्निंग पॉईंट भेटलेला आहे. तर त्या अशा काही गोष्टी आहेत, हे करत करत पुढे गेले. पुढे गेल्याच्या नंतर ना मी मार्केटिंगमध्ये आले. मार्केटिंगमध्ये मी काही आयुर्वेदिक प्रोडक्टचं मार्केटिंग करू लागले. ते मार्केटिंग पण मी संपूर्ण पुण्यामध्ये अगदी फिरत बायांनी सगळ्या पुण्यामध्ये मी फिरायचे. जसं की पुण्याला मी सासवडवरून स्वारगेटला यायचे, स्वारगेटला आले की तिथून बॅग हातामध्ये घ्यायचे आणि संपूर्ण पुण्यामध्ये गोल राऊंड मारायचे. खायला अगदी 5 रुपयाला चहा होता तेव्हा, 5 रुपयालाच वडापाव होता, पण तो 5 रुपयाचा चहा आणि 5 रुपयाचा वडापाव सुद्धा माझ्या पर्सला म्हणजे पॉकेटला परवडणारा नव्हता.
तर घरातून जो काही डब्बा आणायचे तो सारसबागमध्ये जायचे, तिथं खायचे, तिथं नळाचं पाणी प्यायचं, बाटली भरून घ्यायची आणि पुढच्या ह्याला चालायचं. पण रोज 500 रुपये कमवले तरच माझा उदरनिर्वाह होणार आहे, 300 रुपये कमवले तरच मी घरी जाऊ शकते, असा माझा ठाम असायचा. मग मला रात्रीचे 7 वाजायचे, 8 वाजायचे घरी जायला. लिटरली माझी शेवटची गाडी असायची 8:15ची सासवडवरून, ती गाडी पण चुकायची. ती गाडी जर चुकली तर मला घरी जायला PMTचे कंडक्टर ड्रायव्हर ज्यावेळेस सुटतात शेवटच्या गाडीने 11 वाजता, आमच्या गावाला जायला गाडी नव्हती आणि रिक्षाने जायचं तर 70 रुपये भाडं लागायचं आणि तेही माझ्याकडे देण्यासाठी नसायचे. तर ते देण्यासाठी सुद्धा मग त्याच्यासाठी मी 2 तास 3 तास ST स्टँडला वेट करत बसायचे. आणि ज्यावेळेस हे मुलं कामावरून लोक यायचे, STचे ड्रायव्हर कंडक्टर, माझे चुलत भाऊ, भाऊ, मावस भाऊ असे होते, तर मग त्यांच्याबरोबर मी घरी जायचे रात्री 11 वाजता. घरी गेलं की परत वाद, परत कारण मी आईकडे राहत होते, परत आई ओरडायची, आम्हाला लोक नावं ठेवतात, हे करतात, पण माझ्यापुढे पर्याय नव्हता. उठून परत तेच रुटीन असायचं. असं करत करत पुढे जाऊन मी 2011पर्यंत पोहोचले. 2011मध्ये मी लिटरली म्हणजे पुण्यामध्ये जवळपास 2007मध्ये आले मी. 2007मध्ये मी पुण्यात आले, त्यावेळेस माझ्याकडे काही नव्हतं. अगदी फक्त 750 रुपयावरती मी पुण्यामध्ये आले आणि 750मध्ये मी माझ्या संसाराला सुरुवात केली. आज जर सांगायचं म्हटलं तर त्याच्यानंतर 3 वर्ष आणखीन मार्केटिंग केलं आणि चौथ्या वर्षी मी टूर्स अँड ट्रॅव्हलचा बिझनेस निवडला आणि त्याच्यामध्ये सुरुवात केली. ते सुरुवातीला खूप अडथळे आले. सुरुवातीला मी देवदर्शनच्या टूर चालू केल्या, त्याच्यानंतर हळूहळू मी सहली चालू केल्या, हळूहळू एक एक डेस्टिनेशन ओपन करत गेले. आणि आज जर पाहायला गेलं तर मी ऑल ओव्हर इंडिया लेवलला सगळं टोटल डॉमेस्टिक सर्व टूर करते आणि इंटरनॅशनलसुद्धा मी गेले 2 वर्ष झालं इंटरनॅशनलसुद्धा चालू केलेलं आहे आणि त्या लेवलला जाऊन मी आज पोहोचलेली आहे. सांगायचं जर म्हणलं तर आयुष्यात फार मोठा खडतर प्रवास झाला. हा करत असताना खूप अडीअडचणी आल्या, खूप प्रॉब्लेम्स आले, पण प्रत्येक प्रॉब्लेम्सवरती सोल्युशन असतं. तसं मी त्याचं सोल्युशन शोधलं. फक्त प्रॉब्लेम्स घेऊन नाही बसले, प्रॉब्लेमला कधी कवटाळलं नाहीये की हे प्रॉब्लेम्स मला आले तर आता मी काय करू, हा पण प्रॉब्लेम संपेल, कारण मला माझ्या यशापर्यंत पोहोचायचंय. माझं यश कुठं आहे, मला काय करायचं आयुष्यामध्ये, मला माझ्या नातेवाईकांच्या पंक्तीला जाऊन बसायचंय, हे माझं होतं. कारण माझे नातेवाईक फार श्रीमंत आहेत आणि मला त्यांच्यात उठायचं बसायचे, मला त्यांच्यामध्ये जागा मिळाली पाहिजे, हे माझं ध्येय होतं. त्याच्यासाठी मी लढत होते. आज जर सांगायचं जर म्हटलं तर मी आज पूर्ण वेल सेट आहे. स्वतःचे म्हणजे प्रॉपर्टी पण चांगली मी कमवलेली आहे. माझी दोन्ही मुलं वेल सेट आहेत. माझा मोठा मुलगाही कंपनीमध्ये जॉब करतो, त्याचं पण लग्नसुद्धा अगदी शानदारमध्ये मी केलेलं आहे. त्याच्यानंतर माझी सूनबाईसुद्धा जॉब करते. माझी मुलगी, की मी लहानपणी मला स्पोर्टची खूप आवड होती, पण माझा काही कारणास्तव माझं स्पोर्ट पुढे गेलं नाही आहे. लवकर लग्न झालं 10वीत असतानाच, मग ते माझं एक अधुरं स्वप्न राहिलं होतं. तर ते स्वप्न मी माझ्या मुलीतून कंप्लीट केलं. आज माझ्या मुलीला सुद्धा मी म्हणजे मार्शल आर्टमध्ये वुशू ह्या खेळामध्ये तिला म्हणजे दाखल केलं होतं, तिचं ॲडमिशन केलेलं होतं आणि तिच्यामध्ये तिला हेच सांगितलं होतं की जोपर्यंत तू गोल्ड मेडल आणत नाही तोपर्यंत तू थांबायचं नाहीयेस. आणि ज्यावेळेस तिला गोल्ड मेडल मिळलं तिथून पुढे माझी मुलगी थांबली नाही. आजपर्यंत जर पाहिला जर गेलं तर ती शिवछत्रपती क्रीडा शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार विजेती आहे. तिला छत्रपती क्रीडा पुरस्कार मिळालेला आहे. ज्यावेळेस पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते त्यांच्या हस्ते तिला तो पुरस्कार मिळालेला आहे बालेवाडी स्टेडियमला 2014 मध्ये. त्याचबरोबर तिने आणखीन आज जर पाहायला गेलं तर मुलगी इंटरनॅशनल प्लेअर सुद्धा आहे. त्याचबरोबर आज ती महाराष्ट्राची हेड जज म्हणून बसते. आज तिचे इंटरव्ह्यू टीव्हीवरती होतात, सोनी 10 चॅनलला तिचा इंटरव्ह्यू झालेला आहे. त्याचबरोबर आज मुलीच्या मुलाखती वगैरे होतात. ती उशू या मार्शल आर्टची किंवा किक बॉक्सिंगची कॉमेंट्री सुद्धा TV Sony 10 चॅनलवरती करत असते. तर अशा पद्धतीने मी माझ्या मुलीला सुद्धा घडवलेलं आहे आणि मुलाला सुद्धा घडवलंय. आणि आज जर पाहायला गेलं तर मी माझ्या म्हणजे घर संसारामध्ये आणि माझ्या व्यवसायामध्ये सक्सेसफुली आहे आणि मला बिलकुल सुद्धा वाटत नाही की मी एकटी आहे म्हणून. माझा बिझनेस माझ्यासोबत आहेत, माझी फॅमिली, माझी दोन्ही मुलं, माझी सून सगळे माझ्यासोबत आहेत आणि माझी माहेरची जी लोकं आहेत, माझे भाऊ असतील, माझी आई असेल, वडील तर जस्ट माझे आता 4च महिने झाले मला सोडून गेलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांचा आधार संपलेला आहे. पण तरीसुद्धा आज त्यांनी जे शब्द दिलेले आहेत तर ते शब्द घेऊनच मी पुढं आयुष्यात वाटचाल करत आहे आणि नक्कीच मी माझं शिखर गाठल्याशिवाय राहणार नाहीये. आज एक महिलांसाठी मी फक्त जाता जाता एकच मेसेज देऊ शकते की मला महिलांसाठी एवढंच सांगायचंय की महिलांनो, प्रत्येक जणीने आयुष्यामध्ये फक्त उभे राहा, उभे राहण्याची हिंमत ठेवा. उभे राहण्याची हिंमत जर ठेवली तर लोक तुम्हाला आधार देतील. जागतिक महिला दिनानिमित्त मी सर्व महिलांना एकच मेसेज देऊ शकते की महिलांनो, स्वतः उभे राहायला शिका. जग ज्ञान देतं, आधार कोणी देत नाही. तुमचा आधार तुम्हाला स्वतःलाच बनायचा आहे आणि तुमचा कॉन्फिडन्स हा तुम्हालाच वाढवायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही स्वतः कॉन्फिडेन्शियल राहताल तर त्यावेळेस तुम्हाला सर्व अशक्य गोष्टी सुद्धा शक्य होणार आहेत. एवढंच बोलते आणि इथे थांबते.